नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज पंचवीस नोव्हेंबर वार मंगळवार. आज आपण आलेलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये. बघू शकता चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण या बाजारामध्ये म्हशीचे बाजारभाव, म्हशीची खरेदी विक्री कशी होते ते आपण बघणार आहोत. तरी चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता चांगल्या प्रकारे आज बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता दुधाची म्हैस आहे, हे वगोर आहे म्हशी खाली.
हाँ
तर आपण याची अंदाजे किंमत विचारणार आहोत व्यापाऱ्यांना. बघू शकता जाफर जातीची म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे.
एकदम खेळ माल
बरं बरं भैया तुमची नाही?
खाली. हा,
बरं बरं. किती दिवस झाले आता वेलेली?
जनाला आता दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले जाणलेले. बरं बरं. समोर इकडे समोर.
अरे हो आज आहेस ते आज.
दूध किती येईल आता?
पाच पाच दस
पाच पाच लिटर. एका टायमाला पाच लिटर, दोन टायमाला दहा लिटर, गॅरंटी के साथ.
दहा गॅरंटी के साथ.
बरं बरं. खाली काय वगैरे का?
पगार दोन म्हशी.
बरं, दहा लिटरची गॅरंटी आहे.
हा, एक पच्चीस.
किती किंमत सांगताय? एक लाख पंचवीस हजार रुपये.
हा,
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त करून
होईल कमी जास्त. तर बघू शकता मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार रुपये या म्हशीची किंमत सांगता येते.
दूसरे में बघा रे अभी गिरी जाफरी.
दुसऱ्यांदाच आहे.
हाँ, सही दी अभी
किती दात आहे? छे दात आहे. बघू शकता मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार रुपये या म्हशीची किंमत सांगता येते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. बघू शकता चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, जाफर जातीची आहे.
एकदम भारी म्हैस है नीचे की
या समोर घ्या सर.
गाड़ी की बघा रे वो
ये
एकदम दोनों मुंडे सीधी के मुंडे देखो बघार की एकदम सिंग सीधी के बघार की.
ठीक आहे ठीक आहे. बाय काय नाव आपलं?
अबू आसिम मुल्तानी.
ठीक आहे ठीक आहे. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
चौऱ्याहत्तर त्र्याण्णव साठ
चौऱ्याहत्तर नव्याण्णव साठ एक्क्याण्णव सोळा.
एक्याण्णव सोळा. हा
तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही म्हैस खरेदी करू शकता. तर तुमचा लोकेशन आज तर जाणलेलं आहे तुम्ही, तुमचं लोकेशन कुठं असतं?
हा, सिल्लोड तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
कुठं? शिल बरं बरं, सिल्लोडला असते समजा.
हा, अजून और म्हशी लागत आहे घरी.
ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो आहेत का घरी?
हा, दुधाचे लावान जशी लागन तशी भेटन.
सगळं दुधाचे आहे का? प्रॉपर सिल्लोड का?
हा, बरोबर सिल्लोड. गाया म्हैसा जो लागे लागली.
ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल सिल्लोड या ठिकाणी यांच्या म्हशी असतात. जिल्हा यांचा छत्रपती संभाजीनगर आहे. ज्यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही या म्हशी खरेदी करू शकता. धन्यवाद भाई. तर मित्रांनो बघू शकता समोर जी म्हैस आपण बघत आहात या म्हशीची विक्री झाली आहे. एका शेतकऱ्याने ही म्हैस घेतलेली आहे. दुधाची म्हैस आहे, बघू शकता.
तर हिची खरेदी कशी झाली आहे, शेतकऱ्यांनी कशी खरेदी केली आहे, आपण आज बघणार आहोत.
त्याच्यावर विचारतो, हे जाऊ दे आता काही हो.
नाही नाही नाही
हो, कोणी घेतली? बरं बरं, काय नाव आपलं?
प्रकाश गोपाळराव सुपारकर, जुना जालना.
जुना जालना. ठीक आहे, ठीक आहे. आता म्हैस कशी सध्या?
हे म्हैस साठ हजार.
साठ हजार रुपये घेतलेले. किती दिवस झाले जाणलेले?
हे असं वीस बावीस दिवस.
वीस बावीस दिवस झाले. दूध किती येईल?
हिचं आठ लिटर.
आठ लिटर दूध आहे. तर बघू शकता मित्रांनो, साठ हजार रुपयाला ही म्हैस खरेदी केली आहे. एक आठ लिटरची याची गॅरंटी आहे. बघू शकता, हे पिल्लू आहे म्हशी खाली.
ठीक आहे, ठीक आहे, बोलतो.
जालना या म्हैस बाजारात एका शेतकऱ्याने घेतलेली म्हैस आहे. साठ हजार रुपयाला ही म्हैस खरेदी केली आहे. मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात, ही म्हैस जालना या म्हैस बाजारात विक्रीसाठी आलेली आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे, बघू शकता, जनलेली म्हैस आहे. हे पिल्लू आहे म्हशीचं. तर त्यांना आपण अंदाजे किंमत विचारणार आहोत. जाफर जातीची म्हैस आहे. भाई, तुमची काय काय नाव आपलं?
बाबासाहेब शहादेव वैद्य.
गाव?
जामखेड.
जामखेड, अंबड तालुका. ठीक आहे, ठीक आहे. आता किती दिवस झाली जाणलेली?
काल झाली दुपारच्या.
काल दुपारी झाली का? बरं बरं. किती सांगता किंमत याची?
एक वीस सांगतो.
एक लाख वीस हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हा.
तर बघू शकता मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये म्हशीची किंमत सांगता ते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी एकोणतीस झिरो दोन झिरो चार झिरो आठ.
त्र्याऐंशी एकोणतीस झिरो दोन झिरो चार झिरो आठ. मित्रांनो, ज्यांना म्हैस खरेदी करायची असेल नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता.
कधी म्हशी राहील आपली?
अजून किती म्हशी आहे?
घरी बालते म्हशी, दर हप्ते गाडी उतरते.
म्हशी असं का? म्हणजे व्यापार करता तुम्ही नाही का? बरं बरं. तुमचं लोकेशन कुठं? जामखेड का?
जामखेड, अंबड तालुका, जिल्हा जालना.
प्रॉपर जामखेड.
प्रॉपर जामखेड.
तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल, जामखेडच्या जवळपास जे शेतकरी असतील अंबड तालुक्याच्या, तर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. यांच्याकडे प्रत्येक मापाच्या म्हशी असतात, लहान मापाच्या, मोठ्या मापाच्या, जाफर, पूर्ण जाफर असतात का? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात, ही म्हैस जालना या म्हैस बाजारात शेतकऱ्याने विक्रीसाठी आणलेली आहे. बघू शकता, एकदम मोठमोठ्या शिंगाची ही म्हैस आहे आणि ही म्हैस तोलावरती आहे. एक दहा ते पंधरा दिवस अजून बाकी आहेत. तर शेतकऱ्यांना आपण याची अंदाजे किंमत विचारणार आहोत. बघू शकता, खूप मोठ्या शिंगाची ही म्हैस आहे.
तुमची घे.
हो.
बरं बरं काय नाव आपलं?
बाळूवंकर पाखरे.
ठीक आहे.
रेवगाव.
रेगाव, जिल्हा जालना.
हा, जिल्हा जालना.
ठीक आहे, ठीक आहे. आता हे म्हैस अं, किती दिवस बाकी आहे?
पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी आहेत. बरं, इतके मोठाले शिंगे तिचे, ही जात कोणती नेमकी?
हे शिंगाळे पंढरपुरी.
पंढरपुरी शिंगाळे, प्युअर नाही का?
प्युअर शिंगाळे.
मित्रांनो, बघू शकता, पंढरपुरी जी शिंगाळ आहे ती ही म्हैस आहे, त्या जातीची म्हैस आहे. खूप मोठमोठे शिंग ह्या म्हशीचे असतात. तर अ, क- किती किंमत सांगता याची आता?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगायचे.
हो.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होईल ना काही.
हां, बरोबर.
हा.
आणि दूध किती आलं तिला पहिल्या वेताला?
दहा दहा लिटर दूध येईल.
दहा अकरा लिटर, म्हणजे दहा लिटर दूध देऊ शकते आता.
देऊ शकतो.
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा ना.
नव्वद एकोणपन्नास एकोणसाठ साठ पंचवीस.
नव्वद एकोणपन्नास एकोणसाठ साठ पंचवीस.
एकोणसाठ साठ पंचवीस. साठ पंचवीस.
तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल पंढरपुरी शिंगाळ, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून रेगाव ह्या गावची ही म्हैस तुम्ही खरेदी करू शकता. बघू शकता, प्युअर जातीची ही म्हैस आहे. धन्यवाद.